तसेच आमचे नेते माजी मंत्री आदरणीय आमदार कर्डिले साहेब, माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते साहेब, खासदार सचिन शेठ जगताप आणि अक्षयदादा कर्डिले आणि उपस्थित सर्वच
कर्डिले, सुजय दादा कारखान्याचे सुद्धा चेअरमन.
आज रोजी विशेष आनंद होतो की आदरणीय आमदार कर्डिले साहेब यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या मागणीवरून आज रोजी करत आहोत. तरी सर्व शेतकरी सभासद बंधू भगिनी आणि सर्व नेते मंडळींचे मी
कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय आपले सर्वांचेच नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी स्वीकारावं.
आणि अनुमोदक सुधीर भापकर साहेब यांना विनंती करतो की आपण करावं.
आताच आमचे सहकारी
या आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी या सर्वांचंच
बाजार चिचोली पाटीलच्या भूमिपूजन कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधा.
प्रास्ताविक करण्यासाठी आदरणीय भाऊसाहेब नानासाहेब बोढे सभापती यांना विनंती करतो की आपण कृपया प्रास्ताविक करावं. विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मंत्री जयकुमार रावळ साहेब यांचा सन्मान करावा सन्मान करावा. यानंतर आदरणीय शिवाजीरावजी कर्डिले आणि यानंतर सभापती भाऊसाहेब.
न्यायप्रविष्ट बाब आहे तर काय भाष्य करणार नाही. आता मला वाटतं ह्या न्यायप्रविष्ट बाबी आहेत, प्रत्येकाला एक भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, पण मला वाटतं हा गैरसमज आपण निश्चितपणे आमच्या ओबीसी बांधवांचा आपण दूर करू याच्याबद्दल मला खात्री आहे. नाही, अजिबात येणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, व्हेरिफिकेशनच होणार आहे. त्याच्यामध्ये जी आपण हे जे निकष दिलेले आहेत, निकषाची पूर्तता करूनच होणार आहे. शेवटी उद्या त्यामुळं कोणाला चुकीचे किंवा खोटे प्रमाणपत्र मिळतील असं अजिबात होणार नाही. मी त्यांना आश्वासित करू इच्छितो.
काँग्रेसला नेहमीच काँग्रेसची जी भूमिका आहे नेहमीच मला वाटतं विनाशकारण विपरीत बुद्धी अशा प्रकारची राहिलेली आहे, म्हणून आज त्या पक्षाची अवस्था झाली आहे की आपलं सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव बदलण्याचं पाप जर काँग्रेस करणार असेल तर या राज्यातली जनता त्यांना कधी माफ करणार नाही हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. म्हटलं ना की हे विनाशकारण विपरीत बुद्धी आहे, याच्यापेक्षा वेळ काय सांगणार. स्वतः त्यांचे जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते, त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की त्यांनी भूमिका मान्य आहे का.
पश्चिम Maharashtra मध्ये.
हैदराबाद गॅजेट संदर्भात.